नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. 6,000 रुपये उचलण्यासाठी रजिस्ट्रेशन चालू हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना लहान शेतकऱ्यांसाठी लागू करण्यात आली होती. याच्यामार्फत शेतकऱ्यांना प्रत्येक वर्षी 6,000 रुपयाची मदत दिली जाते. तर PM किसान योजनेमुळे शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षा आणि सन्मान. PM किसान योजनेद्वारे शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000ची आर्थिक मदत दिली जाते, जेणेकरून ते शेतीशी संबंधित खर्च करू शकतील. जर तुम्ही अद्याप या योजनेचा लाभ घेतला नसेल तर आताच नोंदणी करा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला नोंदणी कशा प्रकारे केले जाते ते पाहायला मिळणार आहे. जर तुम्ही PM किसान योजनेचा लाभ उचलत नसाल आणि तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन करायचं असेल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची ही अपडेट आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. शेवटी तुम्हाला याच्या संदर्भात संपूर्ण माहिती या ठिकाणी मिळणार आहे. तर चला पुढे पाहूया. तर या ठिकाणी तुम्हाला जर तुमच्याकडे नवीन शेत असेल किंवा नवीन सातबारा असेल, तुम्ही रजिस्ट्रेशन केलं नसेल तर तुम्हाला सर्वप्रथम PM किसान योजनेत नवीन नोंदणी कशी करावी याची माहिती जाणून घ्यावी लागेल. सर्वप्रथम तुम्हाला pmkisan.government.in या पोर्टलवर फार्मर कॉर्नरवर क्लिक करावं लागेल आणि या ठिकाणी तुम्हाला फार्मर रजिस्ट्रेशनचं ऑप्शन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करावं लागेल. त्याच्यानंतर तुमचा आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकून राज्य निवडावं लागेल. त्याच्यानंतर तुम्ही रजिस्ट्रेशन करताना जो मोबाईल नंबर टाकला आहे त्याच्यावरती OTP येईल, तो OTP टाकावा लागेल आणि नोंदणीसाठी पुढे जावं लागेल. पर्याय हा निवडावा लागेल आणि विचारलेली सर्व आवश्यक तपशील भरावी लागेल. आधार प्रमाणीकरण या बटनावर क्लिक करा. मोबाईल नंबरवर OTP टाकून शेतीशी संबंधित तपशील कागदपत्रे मिळू शकतात ते अपलोड करा, म्हणजे सातबारा उतारा. या ठिकाणी सर्व माहिती अपलोड करा. तर अशा प्रकारे सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नोंदणी पूर्ण झाल्याचा संदेश मोबाईल स्क्रीनवर येईल आणि 6,000 रुपयाचा हप्ता उचलू शकाल.